बातमी आहे Jitendra Awhad यांच्या संदर्भात. गुरुवारी राज्यभरात Jitendra Awhad यांच्या विरोधात भाजपा आंदोलन करतंय. भाजपा आव्हाडांना धडा शिकवणार असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलं होतं आणि त्यानुसार आता Jitendra Awhad यांच्या विरोधात भाजपाकडून आंदोलन केलं जात आहे.
बाबासाहेबांचे फोटो असलेले पोस्टर आधी छापले आणि मग ते फाडले. जितेंद्र आव्हाडाच्या विकृत मानसिकतेचं प्रदर्शन त्यांनी केलं. महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी उद्या राज्यभर आंदोलन करणार आहे आणि Jitendra आव्हाडांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, आम्ही त्यांना धडा शिकवणार आहोत.
Jitendra Awhad यांनी महाडमध्ये जाऊन बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला होता. खरं तर ते मनुस्मृती दहनासाठी गेले होते, मात्र त्यांनी तिथे बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला. त्यानंतर राजकीय वर्तुळात त्यांच्यावर टीका टिप्पणी होतीये, संताप व्यक्त केला जातोय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, गुरुवारी राज्यभरात आव्हाडांविरोधात भाजपाने आंदोलन पुकारलंय, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर Jitendra Awhad यांच्या काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पोस्टर हे फाडण्यात आलं. काल मनुस्मृती विरोधात जितेंद्र यांनी आंदोलन केलं होतं.
जी
आपण बघितलं महाड येथील चौदा चौदा तळ हे त्यांनी आंदोलन केलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं हे पोस्टर फाडण्यात आलं आणि त्यानंतर आपण बघितलं तर सर्वत्र ठिकाणी निषेध केला गेला Jitendra Awhad यांचा आणि आपण बघितलं तर भाजपकडून प्रत्येक ठिकाणी आज आंदोलन केलं जाणार आहे आणि यासाठी संपूर्ण ठिकाणी भाजपकडे हे आंदोलन केलं जाणार आहे.
जी
आता आपण बघितलं तर मंत्रालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याजवळ आहे आणि या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त हे तैनात करण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं तर भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्याकडनं हे आंदोलन सुरू देखील झालेलं आहे. आपण बघू शकता की भाजप युवा मोर्चाकडून हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सर्व कार्यकर्ते हे आलेले आहेत आणि बघू शकता की आंदोलन सुरुवात झालेली आहे. Jitendra Awhad यांच्या निषेधार्थ हे आंदोलन केलं जातं आणि आपण बघितलं काल चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील बोललं होतं की आम्ही Jitendra Awhad यांना दाखवून देऊ.
काय सांगाल, तुमच्याकडनं आज आंदोलन केलं जातं, काय सांगाल?
आव्हाड यांनी अपमान केलाय म्हणून आज आंदोलन होत आहे.
काय अजून पुढची
त्यांनी मनुस्मृती जाळली, त्याच्यामध्ये बाबासाहेबांचा फोटो होता आणि त्यांनी
मॅडम आपण काय सांगाल, आपण आज आंदोलन करत आहे, काय सांगाल? आंदोलन करत आहे, काय सांगाल? Jitendra Awhad यांच्या विरोधात आपण आंदोलन करत आहे, काय सांगाल?
आपण अपमान बाबासाहेबांचा अपमान नाही सहन करणार आहे आणि हा बाबासाहेबांचा अपमानित केला आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
या ठिकाणी Jitendra Awhad यांचं पोस्टर फाडण्यात आलं.
या जितुद्दीन आव्हाडचं करायचं काय?
नागरिक त्यांच्या फोटोवरती पाय ठेवून उभे आहेत आणि त्यांचा निषेध केला जात
या जितुद्दीन आव्हाडचं करायचं काय?
आहे. लोक लाईव्ह चालू आहे.
ये जो जितुद्दीन आव्हाड है, ये पहले बाबा साहब का ये अपमान, अरे बाबा साहब का ये अपमान, महामानवाचा हा अपमान, डॉक्टर बाबा साहब का ये अपमान, अरे या जितुद्दीन आव्हाडचं करायचं काय?
बस.
Jitendra Awhad यांच्या ये जो जितुद्दीन आव्हाड है, ये कभी सनातन का अपमान करते हैं, कभी प्रभु श्री राम का अपमान करते हैं, और अभी भारत के धर्म और संविधान के प्रणेता आदरणीय भारत रत्न बाबा साहेब आंबेडकर जी, इनका पोस्टर फाड़कर ये जीतुद्दीन आव्हाड ने पूरे भारत देश का अपमान किया है. ऐसे देशद्रोही को पार्सल करके हमें पाकिस्तान भेज देना चाहिए. इन्होंने पिछले कई सालों से बाबा साहेब आंबेडकर जी के नाम पर राजनीतिक रोटियां सेकी और आज बाबा साहेब जी का फोटो फाड़कर, उनका पोस्टर फाड़कर ये जीतुद्दीन आव्हाड जैसे देशद्रोही ये बाबा साहेब जी का अपमान कर रहे हैं, ये प्रत्येक भारतीय का अपमान कर रहे हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय.
देखील मागितलेली आहे. त्यांनी म्हणणं आहे की माझं चुकून हे झालंय.
ये Jitendra Awhad दो मुंहा सांप है. ये अपने आप को राजनीति में जिंदा रखने के लिए ऐसे हरकतें करते हैं, ऐसे स्टेटमेंट देते हैं और दूसरी तरफ झूठी माफी मांगते हैं. उनके माफी का कोई मोल नहीं है, कोई वैल्यू नहीं है और उनको हम सरकार से मांग करते हैं कि कठोर से कठोर कार्रवाई ऐसे देशद्रोही जीतूजी आव्हाड पे होनी चाहिए.
शिक्षा मंत्री दीपक केसरकर ने मामला क्लियर कर दिया था प्रेस कॉन्फ्रेंस पर मनुस्मृति को लेकर, उसके बावजूद वो गए और प्रदर्शन किया, उसके बाद ये मामला हुआ है. इसके बारे में क्या कहेंगे?
बिल्कुल, ये जीतूजी आव्हाड ये बेमतलब का ऐसी कंट्रोवर्सीज भारत देश में ये जो अराजकता फैलाने के लिए करते हैं, हमेशा ही देखा जा रहा है. ऐसे जो पाकिस्तानी मानसिकता के जो लोग हैं, जो प्रभु श्री राम का और हमारे भारत देश.
Jitendra Awhad यांनी महाडमध्ये जाऊन बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला आणि त्यानंतर आता राज्यभर संताप व्यक्त होताना दिसतोय. भाजपाकडून आंदोलन करण्यात येत आहे Jitendra Awhad यांच्या विरोधात.